हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. आज कुठली रेसिपी वगैरे काही नाही, आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व गोड गोड मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आज आपण आता वटाची पूजा करायला जाणार आहे. वटवृक्ष हा दीर्घायुष्य असतं, तसंच दीर्घायुष्य आपल्या पतिराजाला लाभावं यासाठी सावित्रीने जसं व्रत केले तसं त्याही प्रमाणे आपणही करण्याचा प्रयत्न करायचा आपल्या पद्धतीने. तर त्या ताट भरलंय, सर्व साहित्य ठेवलंय, अजून आता काही कमी असेल तर ठेवते. आणि आपण आता तिथे महिलांच्या ओट्या भरण्यासाठी सुवासिनींच्या तर गहू आणि आपल्याला आंबे घ्यायचे, हे पण न्यायचंय आपल्याला. एक एक तयारी करून घेते, अजून मला स्वतःची तयारी करायची आहे. मग मी तोही लुक तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी तयारी करते. अशी आपली आता पूजेची तयारी केली आहे आणि मी नंतर मग आपण पूजेला जाऊ ते तिथलंही दाखवते मी. आम्ही इथे जवळच विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तिथे पूजेसाठी जाऊ ना, तर मग तिथलंही शूट घेऊन आणि मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्की करेल. या ठिकाणी माझी तयारी झालेली आहे. बघा माझा असा लुक आहे आजचा, साधा सिंपल असा मी घरीच माझ्या माझ्या हातानेच तयारी केलेली आहे. झटपट अशी आपली एक तर सकाळी सकाळी सर्वांचीच घाई गर्दी राहते कामांची. आणि हे बघा माझी आता पूजेची ही तयारी झालेली आहे. आता आम्ही पूजेला निघतोय. पूजेचं ताट, पाण्याचा तांब्या आणि सुवासिनींसाठी आपण गहू आणि आंबे घेतलेले, ते मी पिशवीत घेतले, मग न्यायला सोपं जाईल. आणि आता आपण निघूया. चला, जाऊया पूजेला. घरचं सर्व आवरून मुलांचं यांचं जेवणाचं बनवून आणि छान तयारी करून इथं आलोय. पण आता बघा बापरे बापरे, भरपूर गर्दी आहे, भरपूर महिला जमलेल्या इथे. आता हा पहिला राऊंड झाल्यानंतर आपला नंबर लागेल, इथे बराच वेळ लागणार आहे आपल्याला. आता थोडा वेळ थांबावं लागेल आपल्याला. आधीच्या महिलांची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला करावे लागेल. आता यांची पूजा होत आलेली आहे, आता ते सात फेरे घेतील आता. आणि फायनली आता आम्ही बसलोय पूजा करायला. तर हे बघा केवढा मोठा राऊंड झाला आहे. आमच्या वेळेला पण भरपूर महिला जमा झालेल्या होत्या, मोठा राऊंड केलेला आहे. आणि आता आम्ही पूजा करतोय. यथासांग सर्व पूजा चालू आहे आता आपली. खूप आनंदी वातावरणामध्ये छान अशी पूजा चाललेली आहे आपली, बघू शकताय तुम्ही. हवा भरपूर आहे, इकडून तिकडून भरपूर हवा येते. दिवे पेटवायला थोडंसं अवघड जात आहे, पण बरं झालंय पाऊस नाही आहे. पाऊस असता तर मग सर्व चिकचिक राहिली असती, पूजा करायला खूप अवघड गेलं असतं. पाऊस नसल्यामुळे कोरड्या याच्यामध्ये छान पूजा होते. आणि आता दिवे पेटवून घेतलेले आहे, आता आपण आरती करणार आहे.
वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, प्रकाशरावांचे नाव घेते. आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. हे सर्व महिला मंडळ आमचं फुलेनगरचं महिला मंडळ आहे. सण समारंभाला सर्व एकत्र जमतात आणि असे सर्व एकत्रित आम्ही कार्यक्रम सर्व साजरे करतो. आपली वडाची पूजा झाली इथे. आता आपण मंदिरात जाऊ, देवदर्शन घेऊ आणि सुवासिनी स्त्रियांच्या ओट्या भरू आता आपण.
5 सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, प्रकाशरावांचे नाव घेते, आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. वटवृक्षाची पूजा होऊन आणि नंतर मग सुवासिनी स्त्रियांच्या ओटी भरून आता आम्ही फायनली घराकडे निघालो आहे. थोडा वेळच झाला आहे, आता थोडी घाईघाई चालली. आता आल्यानंतर मी आता तुळशीची पूजा करून घेते आणि जाते. आता वेळच होऊन गेला आहे, कारण जास्ती गर्दी असल्यामुळे आपल्याला वेळ लागला आहे पूजेला. आता इथे मी माझं तुळशी वृंदावन आहे बाहेर अंगणामध्ये, तर तिथे आता पूजा करून घेते. सर्व महिलांसाठी नटण्या मुरडण्याचा आणि छान पूजा करण्याचा हा दिवस असतात, त्या खूप आनंदात साजरा करता हा वटपौर्णिमेचा दिवस. तुमची ही वटपौर्णिमा कशा पद्धतीने झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण घरी आलोय, आता पतिराजाचंही दर्शन घेऊया आता आपण. का हो, कुठे आहे तुम्ही?
हा, झाली पूजा.
हो या.
रिचार्ज मारलं, रिचार्ज झालं.
पाय पडून बस, पाय पडून.
अरे वा,
गर्दी होती भरपूर.
सबस्क्राईब.
पहिले पटकन जाऊ.
सौभाग्यवती. धन्यवाद. कुछ फ्रूट्स ब्रिट्स खा लो, अभी सुबह से हमारा फास्ट है, हमने मस्त खाना खाया है.
हम अपने सब
गर्दी थी बाबू,
भरपूर होऊन जाते.
2 तास लागेल जवळपास. आरती बिरती केली?
हो.
क्या बात. बाय.
फायनली मी आता पूजा करून आली. वटपौर्णिमेची पूजा खूप छान झाली, आरती झाली आमची मस्त. भरपूर गर्दी होती, भरपूर सुवासिनी जमलेल्या होत्या आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शन झालं आणि आता पतिदेवांचंही दर्शन झालं. असं फायनली आता आपली पूजा सर्व आटोपली आहे आणि आता सर्वांचे ते तिघांचे जेवणही केलेले, मी त्यांचा स्वयंपाक करून गेलेली होती. तर या ठिकाणी मी आता ब्लॉगचा एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सर्वांना पुनश्च एकदा वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. Okay, bye.